MUMBAI जोगेश्वरीत अग्नितांडव, अडकलेल्या लोकांनी कपड्याला लपेटून घेतलं, दहाव्या मजल्यावरून मदतीसाठी हाक. आज गुरुवार सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांच्या सुमारास जोगेश्वरी पश्चिम ओशिवरा येथील J N S business park इमारतीत आग लागली. ही इमारत एस व्ही रोडवरील गांधी शाळेजवळ बेहरामपाडा परिसरात आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मुंबई अग्निशमन दलाने आगीला लेव्हल टू घोषित केले. सुरुवातीला आग एका गाळ्याला लागली, मात्र काही वेळातच ती चार मजल्यांवर पसरली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या पाच ते सहा गाड्या दाखल झालेल्या असून जवानांकडून आग विझवण्याचे आणि बचावकार्य सुरू आहे. आत्तापर्यंत बारा ते चौदा जणांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणखीन पाच ते सहा जण दहाव्या मजल्यावर अडकलेले असून त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमध्ये एक ते दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. त्यांना तात्काळ ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. सुदैवाने या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी प्राथमिक माहिती समोर येते आहे. इमारतीत अनेक कॉर्पोरेट ऑफिस आणि व्यापारी गाळे असल्याने आग वेगाने वाढली. काही लोक काच फोडून मदतीसाठी हाका मारताना दिसले. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. विद्युत शॉर्ट सर्किटची शक्यता तपासली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Jogeshwari.